आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
नागराळे येथे प्राध्यापक डॉक्टर एन.डी. पाटील व क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी जयंतीनिमित्त चर्चासत्र. क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी व प्राध्यापक डॉक्टर एन.डी. पाटील हे स्वच्छ चारित्र्याचे, तत्वनिष्ठ, निस्वार्थी, नीतिमान नेते होते. कार्ल मार्क्स, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर अण्णा आणि क्रांतिसिंह नाना पाटील या महामानवांचा कृतिशील वैचारिक वारसा त्यांनी समर्थपणे पुढे चालवला. समताधिष्ठित समाजरचनेचे स्वप्न साकार करण्यासाठी एन.डी. नागनाथ अण्णांनी तत्वनिष्ठेने कष्टकरी हिताचे राजकारण केलं, असे प्रतिपादन व्ही. वाय. पाटील यांनी केले. नागराळे येथे प्राध्यापक एन.डी. पाटील व क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी यांच्या जयंतीनिमित्त आयोजित चर्चासत्रात ते बोलत होते. या प्रसंगी पुढे बोलताना म्हणाले, शेतीला पाणी, परवडणाऱ्या दराने वीज, शेतीमालाला हमीभाव, गरीब मुलांना मोफत शिक्षण, दुष्काळी भागाला पाणी, पूरग्रस्तांचे पुनर्वसन, शेतमजूर असंघटित कामगारांना जीवन वेतन, कामगारांच्या न्यायहक्काचे रक्षण, सर्व कष्टकऱ्यांना घामाचे दाम, दलित, महिला, अल्पसंख्याकांच्या हक्काचे संरक्षण यासाठी एन.डी. पाटील व नागनाथ अण्णांनी प्रबोधन, संघटन आणि संघर्षाच्या मार्गाने आपले सारे आयुष्य पणाला लावले. याप्रसंगी वृक्षपालक महम्मद सैदापुरे म्हणाले की, आता तत्वाचे आणि त्यागाचे राजकारण राहिले नाही, भोगाचे राजकारण सुरू आहे. एन.डी. दाजी, नागनाथ अण्णा यांच्यासारख्या नेत्यांची देशाला गरज आहे. याप्रसंगी माजी मुख्याध्यापक प्रकाश पाटील म्हणाले, स्वातंत्र्यानंतर काही काळ राष्ट्रभक्तीने भारावलेले आदर्श नेते होते. आज चित्र भयानक आहे. याप्रसंगी क्रांतीवीर नागनाथ अण्णा व प्राध्यापक डॉक्टर एन.डी. पाटील यांच्या प्रतिमेला उपस्थितांनी अभिवादन केलं. याप्रसंगी राहुल पाटील यांनी स्वागत तर युवा नेते दत्ता पाटील यांनी समारोप केला. चर्चासत्राला बबन पाटील, श्रीकांत पाटील, राहुल पाटील, दीपक गायकवाड, दिलीप सपकाळ, पांडुरंग हजारे, किरण पवार, रवींद्र पवार, श्रीरंग जाधव, लालासाहेब मस्के, शशिकांत पाटील, पंढरीनाथ गायकवाड, उत्तमराव हजारे आदी कार्यकर्ते व युवक उपस्थित होते.